नमस्कार मैत्रिणींनो, मी वर्षा, varsha fashion या youtube चॅनलमध्ये तुमचं अगदी मनापासून स्वागत करते. तर आजचा व्हिडिओ खूप रिक्वेस्टेड आहे. मला खूप साऱ्या अशा कमेंट्स येत होत्या की प्रवासी बॅग बनवून दाखवा, ट्रॅव्हलिंग बॅग बनवून दाखवा, पण मी आज तो व्हिडिओ बनवत आहे. तर त्यासाठी मी इथे रेक्झिनचा कपडा विकत आणलेला आहे. तर बघा, हा एवढा कपडा आहे, तुम्हाला दिसत असेल याच्या लांबी आणि रुंदी, आणि एवढाच कपडा मला 100 रुपयाला मिळालेला आहे. हा रेक्झिनचा कपडा आहे, म्हणजे ज्याची आपण बॅग शिवतो तोच कपडा घेऊन आलेली आहे मी. विकतचा कपडा आहे, म्हणजे आपली एकदम readymadestyle अशी बॅग बनवून तयार होणार आहे. तर चला आता जास्त वेळ न घालवता आपण आपल्या आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. आणि व्हिडिओ जर आवडला तर प्लीज लाईक करा, शेअर करा आणि तुम्ही चॅनलवर पहिल्यांदाच व्हिडिओ बघत असाल आपल्या varsha fashion चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तर चला आता आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. तर मैत्रिणी, या पूर्ण कापडाची लांबी रुंदी मी तुम्हाला एकदा मोजून दाखवते. तर याची रुंदी आहे आपली 21.5, म्हणजे 21 इंच रुंदी आहे आणि लांबी आहे याची 31.5 इंच, म्हणजे 21 बाय 31.5 इंचाचा हा मी पीस विकत आणलेला आहे आणि एवढाच कापड विकत भेटतो म्हणजे अशा कापडामध्ये. तर याच्या आपल्या 31.5च्या लांबीनुसार अशा पद्धतीने आपण ही फोल्ड करून घेतलेली आहे. तर बघा, जिकडनं आपली लांबी 31.5 आलेली होती तो भाग मी इथे फोल्ड करून घेतलेला आहे आणि फोल्ड बाजूच्या बाजूने आपल्याला 3 इंचावरती मार्क करून घ्यायचा आहे.
तर बघा मैत्रिणींनो, जिकडनं आपण फोल्ड केलेला आहे, तर बघा मी तुम्हाला इकडनं ओपन भाग आहे तिकडनं फोल्ड केलेला आहे, तिकडनं आपण 3 इंचावरती मार्क केलेला आहे आणि त्यानंतर या साईडने पण आपण 3 इंचावरती मार्क करत आहोत. ठीक आहे, तर बघा 3-3 इंचावरती मी अशी एक स्ट्रेट लाईन ड्रॉ करून घेत आहे आणि इथे थोडंसं आपण राऊंड शेप पण देऊन घेत आहोत आणि जिथे मार्किंग केलेली आहे बरोबर तिथेच आपल्याला कटिंग पण करून घ्यायची आहे. म्हणजे फोल्ड बाजूने पण 3 इंच आहे आणि त्याच्यावरती पण कडेपासून 3-3 इंचावरतीच आपण अशा पद्धतीने मार्किंग करून त्यावरतीच कटिंग करून घेत आहोत. आता सेम हा पार्ट आपल्याला अशा पद्धतीने फोल्ड करून घ्यायचा आहे आणि दुसऱ्या साईडने पण आपल्याला हीच जी मार्किंग आहे तीच अशा पद्धतीने ड्रॉ करून घ्यायची आहे, म्हणजे आपल्याला डबल माप टाकायची गरज पडणार नाही. हाच जो शेप आहे तोच आपण इकडे म्हणजे मार्क करून घेत आहोत. ठीक आहे, आता इथे पण आपण सेम त्याच पद्धतीने कटिंग करून घेऊया. ठीक आहे, तर बघा कटिंग केल्याच्या नंतर तो अशा पद्धतीने दिसणार आहे आणि जे कट केलेले पीस आहे ते पण आपण वाया जाऊ देणार नाही आहोत.
आता यानंतर हा जो कट केलेला पीस आहे आपण कडेकडेचे पीस, त्यामधूनच आपण हा एक पीस घेतलेला आहे, तो सरळ असा कट करून घेऊया.
आणि त्यानंतर मध्यभागी पण आपल्याला अशा पद्धतीने फोल्ड करून घ्यायचा आहे आणि इथून पण आपल्याला एक कट करून घ्यायचा आहे. हे 4 पीस कट झालेले आहेत आपले, म्हणजे कडेकडेचे, त्यातला एकच पीस मी इथे घेतलेला आहे आणि हे दोन ठिकाणी दोन अशा पद्धतीने आपल्याला जोड देऊन घ्यायचा आहे, म्हणजे की स्टिच करून घ्यायचा आहे. ठीक आहे, तर चला मी हे स्टिच करते आणि मग तुम्हाला दाखवते.
तर बघा मैत्रिणींनो, अशा पद्धतीने मी इथे दोनही ठिकाणी हा जोड देऊन स्टिच करून घेतलेला आहे आणि हे कापड आपलं पातळ आहे, म्हणजे कडक मधून आहे, तुम्हाला गोणी वगैरे काही लावण्याची गरज नाही, कारण की आपण हा रेक्झिनचा कपडा याच्यासाठीच घेतलेला आहे. म्हणजे आपल्याला दुसऱ्या कुठल्याही कापडाची गरज पडत नाही ना की म्हणजे फॉर्म किंवा गोणी कसलाही कपडा आपल्याला इथे गरज पडत नाही आणि हा मशीनवर पण चालतो अशा पद्धतीचा कपडा आहे. ठीक आहे,
जोड देऊन झाल्याच्या नंतर मैत्रिणींनो इथे आपल्याला मार्क करून घ्यायचं आहे, म्हणजे की अशा पद्धतीने बघा मी तुम्हाला व्हिडिओमध्ये दाखवत आहे अगदी व्यवस्थित. ठीक आहे, आणि त्यानंतर हे जे 3 पीस आहे कट झालेले ते आपल्याला अशा पद्धतीने अगोदर स्ट्रेट कट करून घ्यायचे आहे आणि हे तीनही पार्ट आपल्याला एकमेकांना जोडून घ्यायचे आहे. ठीक आहे, तर बघा अशा पद्धतीने आपल्याला हे जोडून घ्यायचे आहे, तर मी हे जोडून घेते.
तर बघा मैत्रिणींनो, हे जे 3 पार्ट आपले उरलेले होते ते मी अशा पद्धतीने जोडून घेतलेले आहे तीनही. आता यानंतर आपल्याला ते अशा पद्धतीने फोल्ड करून घ्यायचे आहे आणि बरोबर मध्यभागी आपल्याला कट करून घ्यायचं आहे.
मैत्रिणींनो मी हे पॉकेटसाठी कपडा तयार करून घेत आहे, कारण की माझा एवढाच कपडा राहिलेला आहे रेक्झिनचा. ठीक आहे, तर बघा अशा पद्धतीने ते कट झालेले आहे. आता मी इथे झिप पण अटॅच करून घेते, बरोबर त्याच मापची कट करून घेते. याचं माप मी तुम्हाला पुढे सांगणारच आहे किती आहे ते. ठीक आहे, तर चला मी याला झिप स्टिच करून घेते आणि स्टिच करून घेतल्याच्या नंतर मग तुम्हाला पुढे दाखवते.
तर बघा मैत्रिणींनो, अशा पद्धतीने मी या दोनही भागाला चैन स्टिच करून घेतलेली आहे, या पार्टला पण आणि या पार्टला पण. ठीक आहे, आणि यावरती दाबटीप पण देऊन घेतलेली आहे आपण.
बरं, यानंतर मैत्रिणींनो हा जो मधला पार्ट आहे त्याची आपल्याला जशीच्या तशीच लाईन ड्रॉ करून घ्यायची आहे. म्हणजे की हा जे 6 इंच माप आहे मधलं, बघा आपण फोल्ड घडी 3 इंचाची घेतली होती, मग ते 6 इंचाची पट्टी तयार झालेली आहे. तर बघा बरोबर मी ती मार्क करून घेतलेली आहे. आता आपल्याला याचा सेंटर काढून घ्यायचा आहे, तर त्यासाठी मी अशा पद्धतीने फोल्ड करून घेतलेला आहे हा कपडा. ठीक आहे, आणि बरोबर सेंटरला मी इथे मार्क पण करून घेतलेला आहे. ठीक आहे, तर बघा तुम्हाला ओपन केल्याच्या नंतर दाखवते मी अशा पद्धतीने दिसणार आहे. तर हे जे पॉकेट घेतलेलं आहे आपण याचा पण आपल्याला सेंटर काढून घ्यायचा आहे आणि खालच्या साईडने अगदी अर्धा इंचाची फोल्ड करून आपल्याला चारही बाजूने स्टिच करून घ्यायचं आहे अशा पद्धतीने. दुसऱ्या कापडाचं पण सेम आपण अशा पद्धतीने सेंटरला मार्क करून घेत आहोत, खालच्या साईडने थोडीशी फोल्ड करून घेत आहोत आणि अशा पद्धतीने आपल्याला हे पॉकेट स्टिच करून घ्यायचे आहे. तर बघा मैत्रिणींनो, सर्वात अगोदर मी खालच्या साईडने म्हणजे फोल्ड करून घेत आहे अगदी अर्धा इंचाची. दोनही पॉकेट मी अशा पद्धतीने फोल्ड करून घेतलेले आहे. आता यानंतर आपण हा जो रेक्झिनचा कपडा म्हणजे तयार केलेला आहे, बरोबर जिथे आपण सेंटरला मार्क केलेला आहे तिथे अशा पद्धतीने दोनही कापड ठेवून घ्यायचे आहे आणि अशा पद्धतीने आपल्याला स्टिच करून घ्यायचे आहे. अगदी सोप्या पद्धतीने मी तुम्हाला readymadestyle ट्रॅव्हलिंग बॅग आणि अगदी मोठ्या साईजमध्ये प्रवासी बॅग दाखवत आहे. खूप साऱ्या ताईंच्या रिक्वेस्ट होत्या, पण माझ्याकडे कपडा अवेलेबल नव्हता, त्यामुळे मी ते म्हणजे मागं राहिलं होतं. पण तसेच मी या अगोदर पण खूप साऱ्या ट्रॅव्हलिंग बॅग दाखवलेल्या आहेत म्हणजे मोठ्या साईजच्या, ते पण व्हिडिओ तुम्ही नसेल बघितले तर नक्की चेकआउट करा. तर बघा अशा पद्धतीने आपण हे पॉकेट लावून घेतलेलं आहे. आता सेम ह्याच पद्धतीने आपण दुसरंही पॉकेट स्टिच करून घेणार आहोत. ठीक आहे, दोनही पॉकेट बघा मी अशा पद्धतीने स्टिच करून घेतलेले आहे. ठीक आहे, त्याचं माप पण मी तुम्हाला पुढे दाखवते, पण बघा अशा पद्धतीने तयार झाले. तर पॉकेटची साईज आहे आपली 7.5 इंच रुंदी आहे आणि 5.5 इंच उंची आहे. तुम्ही हे माप मोठं घेऊ शकता, पण माझ्याकडे एवढंच कपडा होता त्यामुळे हे छोटंच पॉकेट मी तयार केले आहे.
मी बेल्टसाठी अशा जुन्या साडीची लेस घेतलेली आहे. तुम्ही कुठलीही तुमच्याकडे साडीची लेस किंवा माझ्याकडे आता हा कपडा अवेलेबल नाही, जेवढा होता तेवढा मी सगळा इथेच वापरलेला आहे. तर मी बेल्टसाठी इथे साडीची लेसचाच वापर करणार आहे. तुम्ही बेल्टसाठी रेडीमेड कपडा घेतला किंवा रेडीमेड स्ट्रीप घेतली तरी पण चालेल, काहीच हरकत नाही. ठीक आहे. बरं, यानंतर मैत्रिणींनो मी इथे बेल्टसाठी तुम्हाला माप दाखवते याचं 46 इंच लांबीचं मी हे दोन्ही साडीच्या लेस घेतलेल्या आहेत. तर ते आपल्याला अशा पद्धतीने स्टिच करून ह्याचा बेल्ट तयार करून घ्यायचा आहे ह्या दोनही ह्याचं. तर चला मी हे करून घेते आणि मग दाखवते. तर बघा मैत्रिणींनो, अशा पद्धतीने मी हे दोनही बेल्ट स्टिच करून घेतलेले आहे आणि स्टिच करून घेतल्याच्या नंतर त्याची पूर्ण लांबी किती घेतलेली आहे ते मी तुम्हाला एकदा मोजून दाखवते. तर ही भरत आहे माझी 43 इंच. आपण 46 घेतलं होतं, पण ते स्टिचिंगच्या वेळेस ती लेस अशी ताणती आहे, त्यामुळे हे माप आपलं थोडंसं कमी भरलेलं आहे. ठीक आहे. आता यानंतर आपल्याला अशा पद्धतीने हे बेल्ट इथे स्टिच करून घ्यायचे आहे.
तर मैत्रिणींनो, जिथे आपण पॉकेट स्टिच केलेला आहे त्यावरती काही अर्ध पॉकेटवरती आणि अर्धी बाहेर असा हा बेल्ट आपण स्टिच करून घेणार आहोत. तर मी अगोदर बघा टाचणी पण लावून घेत आहे आणि वरच्या साईडने बरोबर आपण दोन बोटं सोडूनच खाली स्टिच करून घेणार आहोत बेल्ट. तर मी अगोदर टाचणी लावून घेते म्हणजे आपल्याला स्टिच करायला सोपं पडेल. तर बघा इथे दोन बोटं जागा सोडूनच आपण हा बेल्ट स्टिच करून घेणार आहोत. तर दुसऱ्या साईडने पण मी सेम म्हणजे पॉकेटवरती अर्धी बेल्टचा पट्टा येणार आहे आणि थोडासा साईडला अशा पद्धतीने आपण पॉकेटच्या कडेकडेने हे दोनही बेल्ट शिवून घेणार आहोत. ठीक आहे. तर चला मी हे स्टिच करून घेते आणि स्टिच करून घेतल्याच्या नंतर मग तुम्हाला दाखवते.
तर बघा मैत्रिणींनो, अशा पद्धतीने मी दोनही बेल्ट स्टिच करून घेतलेला आहे आणि एवढा भाग आपण सोडून दिलेला आहे, म्हणजे तिथून खालीच आपण हे दोनही बेल्ट स्टिच करून घेतलेले आहे. आता यानंतर आपल्याला हा पार्ट आणि हा पार्ट अशा पद्धतीने जोडून घ्यायचा आहे आणि इथे एक मार्क करून घ्यायचा आहे.
म्हणजे मधली जी पट्टी होती ती मी अशा पद्धतीने ठेवून घेतलेली आहे आणि इथे आपण एक मार्क करून घेत आहोत. सेम त्याच पद्धतीने दुसरा पार्ट पण अशा पद्धतीने आपण फोल्ड करून इथे एक मार्क करून घेत आहोत आणि इथून हे दोन्ही पॉईंटचं जे माप आहे ते आपण मोजून घेणार आहोत किती भरत आहे ते. तर बघा अशा पद्धतीने आपण जिथे म्हणजे मार्किंग केली आहे ते दोनही पॉईंटपर्यंतचं माप माझं भरत आहे 27 इंच. तर याच्यामध्ये आपण 2-3 इंच एक्स्ट्रा घेणार आहोत आणि हे रुंदी आहे 6 इंच. तर ठीक आहे, 27 बाय 6 इंचाचे मी हे दोन साडीच्या लेस मध्यभागी गोणी आणि खाली शॉपिंग बॅग अशा पद्धतीने स्टिच करून घेणार आहे, कारण की माझा रेक्झिनचा कपडा संपलेला आहे.
तर बघा मैत्रिणींनो, अशा पद्धतीने मी इथे साडीची लेस मध्यभागी गोणी आणि सर्वात खाली आपण अस्तरसाठी शॉपिंग बॅग अशा पद्धतीने स्टिच करून घेतलेला आहे आणि यावरती मी उभे उभे टिपा पण मारून घेतलेल्या आहे. ठीक आहे.
तर मैत्रिणींनो, याची लांबी मी तुम्हाला मोजून दाखवते, कारण की आपल्याला 27 हवी होती, तर मी इथे 29 घेतलेली आहे आणि रुंदी आहे 6 इंच. तर बघा आपल्याला मध्यभागी अशा पद्धतीने फोल्ड करून घ्यायचं आहे लांबीनुसार आणि बरोबर मध्यभागी आपल्याला कट करून घ्यायचं आहे. तर माझ्या या दोन लेस आहेत बरोबर मध्यभागी, त्यामुळे मला तिथेच मी तिथं कटिंग करून घेतलेली आहे. आणि इथे मी झीप अटॅच करणार आहे, जी की टेलरिंग मटेरियलच्या दुकानात इझिली अवेलेबल होते. तर अशा पद्धतीने आपण ही झीप स्टिच करून घेऊया.
तर बघा मैत्रिणींनो, अशा पद्धतीने मी इथे झीप अटॅच करून घेतलेली आहे बरोबर मध्यभागी. ठीक आहे.
आणि हे जे अंतर आहे तुम्ही चेक करून घ्यायचं आहे, आपल्याला 6 इंच हवं आहे, थोडंफार एक्स्ट्रा राहत असेल तर ते तुम्ही कटिंग करून घेऊ शकता.
माझं बरोबर 6 इंच राहिलेलं आहे. जर तुमचं एक्स्ट्रा वाटत असेल झीप लावल्याच्या नंतर तर ते तुम्ही कट करून घेऊ शकता. तर मैत्रिणींनो, हा जो 6 इंच रुंदीचा पार्ट आहे तो आपल्याला बरोबर रुंदीच्या ठिकाणी स्टिच करून घ्यायचा आहे एका साईडने आणि नंतर तो अशा पद्धतीने स्टिच करत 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 मग आपण म्हणजे असं जर एक्स्ट्रा वाटत असेल तो पार्ट आपण कट करून घेणार आहोत. तर ते मी स्टिचिंगच्या वेळेसच दाखवते तुम्हाला.
तर बघा मैत्रिणींनो, या दोन्ही पार्टची राईट साईड आपण समोरासमोर ठेवून घेतलेली आहे आणि रॉंग साईड आपली वरच्या साईडने आहे आणि आपल्याला इथून हा भाग जोडायला स्टिच करायचा आहे, म्हणजे सुरुवात करायची आहे.
तर अगदी सोप्या पद्धतीने मी तुम्हाला ही ट्रॅव्हलिंग बॅग बनवायची दाखवत आहे. तर बघा मी इथे डबल टीप मारून घेतलेली आहे आणि त्यावरती पुन्हा आपण दाब टीप पण मारून घेत आहोत. ठीक आहे, म्हणजे रुंदीच्या साईडने आपण स्टिच करून घेतलेला आहे. आता यानंतर अशा पद्धतीने आपल्याला हा कपडा स्टिच करून घ्यायचा आहे. तर बघा अगदी अर्धा इंचाची मार्जिन सोडून मी अशा पद्धतीने स्टिच करून घेत आहे आणि रेक्झिनच्या कापडामुळे खूप छान असा आपल्या या बॅगला लुक येतो, अगदी readymadestyle आणि कुठलेही धागे वगैरे आपले बाहेर निघत नाही, त्यामुळे आपल्याला एक्स्ट्राची पायपिंग करण्याची पण गरज पडत नाही. तर बघा अशा पद्धतीने आपण हे साईडने एकाच साईडने अगोदर म्हणजे रुंदीच्या बाजूने जोडून घेतलं होतं. आता हे माप आपण चेक करून घेऊया, म्हणजे तिथे मार्क करून घेते मी. आणि आपण ही जी पट्टी तयार करून घेतलेली आहे, आपल्याला 27 हवी होती तर ते मी 2 इंच एक्स्ट्रा घेतलं होतं, 29 इंच, कारण की नंतर शिलाईमध्ये ते जातं ना कडेकडेने एक एक इंच, त्यामुळे. तर बघा मी इथे मार्क केलेला आहे, बरोबर ती पट्टी जेवढी एक्स्ट्रा होती तेवढं मी हा पार्ट कट करून घेतलेला आहे. ठीक आहे, आणि त्यानंतर ही जी रुंदी होती 6 इंच, तिथे आपण ही जी तयार केलेली झिपवाली पट्टी आहे ती अगोदर अशा पद्धतीने स्टिच करून घेऊया आणि मग जो राहिलेला भाग आहे तो पण आपण जोडून घेऊया. तर बघा अगदी सावकाश दाखवत आहे आणि अगदी म्हणजे बारीक सारीक सगळ्या गोष्टी मी तुम्हाला दाखवत असते, जेणेकरून तुम्हाला पण त्याचा म्हणजे शिवताना कुठल्याही प्रकारची अडचण येऊ नये आणि तुम्हाला ती शिवताना पण तुमच्या पण लक्षात येत जाईल. जेव्हा तुम्ही प्रॅक्टिसने बघा आपल्याला सगळ्या गोष्टी अशा सोप्या वाटायला लागतात. तर बघा राहिलेला जो पार्ट आहे तो पण मी स्टिच करून घेत आहे, कारण की आपल्या साईडचं रुंदीचं जोडायचं राहिलं होतं, त्यामुळे मी इथूनच स्टिचिंग सोडून तो राहिलेला कपडा जोडून घेतलेला होता. ठीक आहे, तर बघा आता हा जो ओपन भाग होता तो पण मी जोडून घेतलेला आहे आणि त्यानंतर आपण हा जसा हा पार्ट जोडून घेतला सेम त्याच पद्धतीने दुसऱ्या साईडचा पार्ट पण आपल्याला अशा पद्धतीने जोडून घ्यायचा आहे मधल्या झिपवाल्या भागाला. ठीक आहे, जो की आपण 6 इंच रुंदीचा कपडा घेतला होता त्याला मी हे पूर्ण जोडून घेते, स्टिच करून घेते आणि मग तुम्हाला पुढे दाखवते.
तर बघा मैत्रिणींनो, अशा पद्धतीने मी दोनही साईडने स्टिच करून घेतलेला आहे हा पार्ट आणि रेक्झिनच्या कपड्यामुळे आपले कुठेही धागे वगैरे निघणार नाही, त्यामुळे आपल्याला इथे पायपिंग करण्याची काहीही गरज नाहीये. ठीक आहे, आता यानंतर आपण हा भाग ही झीप ओपन करून राईट साईडला टर्न करून घेऊया.
तर अशा पद्धतीने आपण याचे व्यवस्थित कोने कोपरे बाहेर काढून घेत आहोत. तर मैत्रिणींनो, तुम्हाला कोणालाही प्रवासी बॅग, ट्रॅव्हलिंग बॅग विकत घ्यायची असेल तर तुम्ही मला कॉन्टॅक्ट करू शकता varshafashion23@gmail.comवर. मी तुम्हाला तुमची जशी रिक्वायरमेंट येईल त्यानुसार तुमची ऑर्डर घेतली जाईल आणि तुम्हाला ती पूर्ण करून कुरिअरमार्फत तुमच्या घरपोच ती भेटली जाईल. आणि याची किंमत फक्त 300 रुपये असणार आहे आणि खूप मोठ्या साईजमध्ये आहे. अगदी तुमच्या 8 दिवसाचे कपडे पण आरामात यामध्ये बसणार आहे. खूप म्हणजे खूपच मोठ्या साईजमध्ये आहे. तर मी तुम्हाला यामध्ये कपडे पण ठेवून दाखवते.
तर बघा मैत्रिणींनो, आतमधला स्पेस पण तुम्ही बघू शकता. तर मी तुम्हाला यामध्ये काही कपडे पण ठेवून दाखवते.
यामध्ये मी तुम्हाला साडी ब्लाऊज दोन्ही पण ठेवून दाखवत आहे. त्याचबरोबर मी इथे 2 साड्या आणि 2 ब्लाऊज ठेवलेले आहे. त्यानंतर इथे टी शर्ट्स आहेत काही, म्हणजे आपल्या मुलं पण सोबत असतातच, जीन्स पॅन्ट, दुसरे तुमचे कोणतेही कपडे असू द्या, साडी, म्हणजे जे काही तुम्हाला लागणार असतील प्रवासामध्ये खूप सारे कपडे यामध्ये बसतात. जीन्स पॅन्ट पण ठेवून दाखवलेले आहेत मी, 2 जीन्स पॅन्ट ठेवलेले आहेत, 2-3 टी शर्ट ठेवलेले आहे. अजून पण जागा शिल्लक आहे, त्यामुळे मी अजून पण याच्यात जेवढे असतील नसतील तेवढे कपडे ठेवून दाखवते. म्हणजे आवश्यक असणारे सर्व कपडे तुम्ही यामध्ये आरामात ठेवू शकता. टॉवेल, खूप काही जेवढं तुम्हाला लागणार आहे तेवढं, आणि तुम्हाला त्याची साईज पण कळूनच येईल. तर बघा अजून पण आपली जागा शिल्लक राहिलेली आहे, कारण की खूप मोठा स्पेस आहे, त्यामध्ये तुम्ही जेवढे कपडे ठेवताल तेवढे म्हणजे जास्तीत जास्त कपडे यामध्ये बसतात. कॅरी करायला पण खूप सोपी आहे, म्हणजे आपण प्रवासामध्ये उचल साचल करावंच लागते, तर ही तुम्ही अगदी म्हणजे इझी टू कॅरी करू शकता. आणि अजून पण याच्यामध्ये कपडे बसतील बघा, अजून पण जागा शिल्लक आहे. तर हा आहे आपला बॉटम. तर मी तुम्हाला ही शोल्डरला पण लावून दाखवते, म्हणजे तुम्हाला पण अंदाज येईल.
तर बघा मैत्रिणींनो, तुम्ही यामध्ये अँड्रॉइड मोबाईल पण आरामात ठेवू शकता या छोट्याशा कप्प्यामध्ये. आणि अशा पद्धतीने आपण ही झीप क्लोज करून घेतलेली आहे. त्याचबरोबर या साईडला पण तुम्ही बघू शकता, यामध्ये तुम्ही काही तुमचं अदर सामान ठेवू शकता आणि खूप मोठ्या साईजमध्ये आपली ट्रॅव्हलिंग बॅग बनवून तयार झालेली आहे. म्हणजे तुम्ही अशी शोल्डरला टांगून पण घेऊन जाऊ शकता गावाला प्रवासामध्ये आणि अगदी इझी टू कॅरी करू शकता. साडीवर, ड्रेसवर काहीच अडचण येत नाही आणि खूप मोठ्या साईजमध्ये आहे. याच्यात तुमचे 4-5 दिवसाचे कपडे आरामात बसतील. म्हणजे मी याच्यात जीन्स पॅन्ट, साड्या, ब्लाऊज खूप सारे कपडे ठेवलेले आहेत. आणि बघा किती मोठ्या साईजमध्ये आपली ही बॅग बनवून रेडी झालेली आहे. आणि त्याचबरोबर तुम्ही अशी पण घेऊन जाऊ शकता आणि अशी पण घेऊन जाऊ शकता, म्हणजे फ्रंट साईड बॅक साईड असं काहीच नाही याचं. आणि रेक्झिनचा कपडा वापरून आपण खूप सुंदर अशी readymadestyle बॅग तयार केली आहे. त्याचबरोबर इथे मी लेसचा वापर केलेला आहे जुन्या साडीचा आणि हँडलसाठी पण मी इथे जुन्या साडीच्या लेसचाच वापर केलेला आहे. आणि खूप सुंदर अशी आपली ट्रॅव्हल बॅग बनवून रेडी झालेली आहे. तर कशी वाटली तुम्हाला ही ट्रॅव्हल बॅग ते पण मला कमेंट करून नक्की सांगा. आणि वेळात वेळ काढून तुम्ही हा व्हिडिओ इथपर्यंत बघितला त्याबद्दल तुम्हा सर्वांचे खूप मनापासून धन्यवाद.
भेटूया पुन्हा नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत bye bye. Thanks for watching. Shri Swami Samarth. Jai Jijau, Jai Shivray. तर मैत्रिणींनो, ह्या बॅगला आलेला खर्च म्हणजे 100 रुपयाचं रेक्झिनचं कापड प्लस झीप रनर आणि त्यानंतर माझा लागणारा वेळ, माझी मेहनत, 4 ते 5 तास लागले मला. टोटल खर्च 150 आला. तर मी तुम्हाला 300 रुपयाला ती विकणार आहे, कारण की त्यामागे माझी मेहनत पण आहे प्लस खर्च पण आहे.